पण एकूणच भारतीय जनता पक्षाची काय अवस्था झाली, मला म्हणजे भारतीय जनता पक्ष कार्यकर्त्यांचं समजू शकतो, सहनही होत नाही, सांगताही येत नाही, अशी त्यांची हालत आहे. मला भाजपवाल्यांना सांगायची की अरे तुम्ही रक्त आटवून आटवून तुमच्या पिढ्यांनी हा पक्ष उभा केला आणि आज भाजपच्या खांद्यावर उपऱ्यांचे ओझे. वा, मी आजपर्यंत कधी यांच्या कुटुंबावरती बोललो नाही, कारण ती माझी संस्कृती नाही, ते माझं हिंदुत्व नाही. पण जर तुम्ही तुमची पातळी सोडून माझ्या कुटुंबियांवरती बोलत असाल तर मी सुद्धा तुमच्या कुटुंबियांवरती बोलू शकतो. आणि आम्ही केलं तर ते नाही चालेल. म्हणजे तुम्ही काय वाटेल ते गोमूत्र प्यायलं तरी ते धर्म आहे आणि आम्ही पाणी प्यायला पाहिलं तरी अधर्म आहे. हे नाही हिंदुत्व आम्हाला पटणार. उद्धव ठाकरे यांनी जनादेशाचा अपमान केला. कसा अपमान केला तर म्हणे शिवसेनेने सुद्धा मोदींच्या नावावरती मतं मागितली होती. बरं ठीक आहे, आपली युती होती, आम्ही मोदींच्या नावावरती मतं मागितली, तुम्ही हिंदू हृदय सम्राटांच्या नावाने तेव्हाही मागितली होती आणि आता सुद्धा निर्लज्जपणाने तुम्ही त्यांचा फोटो चोरून मतं मागताय, कारण मोदींचं नाणं चालत नाही महाराष्ट्रामध्ये. आम्हालाही कळतं सूर्य कुठून, हिंदुत्वाचा सूर्य कुठून उगवतो हे आम्हालाही कळतं आणि आम्ही त्या सूर्याच्या दिशेने चाललो आहोत. तुम्ही कुठल्या दिशेने जायचंय तर तुम्ही जा, तुम्ही जाऊ शकता, पण तुम्ही म्हणाल ती पूर्व हे आम्ही मानणार नाही, अजिबात नाही मानू शकत. मगाशच्या सभेत अंबादास बोलले, आयात धोरण निर्यात धोरण, कधी काय आयात करायचं, कधी काय निर्यात करायचं, कधी आयातीवर बंदी घालायची, कधी निर्यातीवरती बंदी घालायची. यांच्या या थांबा रे जरा, यांच्या या धडसोड वृत्तीमुळे नुकसान होतंय ते माझ्या शेतकऱ्याचं होतंय. चाळीस लाख कोटी रुपयाचं कर्ज तुम्ही उद्योजकांचं बँकांच्या माध्यमातून माफ करून टाकलं. चाळीस लाख कोटी हा आकडा माझा नाहीये, हा माध्यमातूनच आलेला आहे. चाळीस लाख कोटी. मग माझ्या शेतकऱ्यांनी काय घोडं मारलं तुमचं? पण शिवशंभूनी जर का तिसरा नेत्र उघडला तर तुमचा भाजपा जळून खाक होईल, एवढी ताकद माझ्या महाराष्ट्राच्या शेतकऱ्यामध्ये आहे. पण तुम्ही ठरवायचं सगळ्यांनी, आणि भाजपवाल्यांनी सुद्धा ठरवायचंय, आर एस एस वाल्यांनी सुद्धा ठरवायचंय. अरे आत्ताच तुम्हाला किंमत देत नाहीयेत, आत्ताच तुम्हाला बाहेरने जे बाजार बुणगे येतात त्यांच्या सतरंजा उचलायला लावतायत. तिसऱ्यांदा जर का, जर का तुम्ही मेहनत करून यांना निवडून दिलात, जे येऊ शकत नाहीत, तर तुम्हाला सतरंजीच्या खाली सुद्धा ते जागा नाही ठेवणार, फेकून देतील गटारामध्ये. मग तुम्ही पुन्हा तुम्हाला ते चिरडण्यासाठी म्हणून त्यांना निवडून देणार का? ही जी जनता एका स्वाभिमानाने पेटून उभी राहिलेली आहे तिच्यासोबत येणार, हे भाजपवाल्यांनी सुद्धा ठरवायला पाहिजे, अगदी कुठेनी सुद्धा ठरवावं. तुम्हाला फक्त ओझ्याचं गाढव करणार आहेत.